सर्वात मोठी खुशखबर लाडकी बहीण योजना चार चाकी गाडी आता ही अट रद्द करण्यात आली आहे. ज्या महिलांच्या नवऱ्याच्या नावावर, पतीच्या नावावर चार चाकी गाडी आहे, फोर व्हीलर आहे किंवा त्यांच्या कुटुंबामध्ये एखाद्याकडे फोर व्हीलर गाडी असेल तर त्यांना अगोदर अपात्र होतो, फॉर्म भरता येत नव्हता, परंतु आता त्यांना या ठिकाणी फॉर्म भरायला परमिशन मिळाले. ही जी गाडी आहे चारचाकी गाडी, आता ही अट रद्द करण्यात आलेली आहे. स्वतः त्या ठिकाणी राज्याचे अर्थमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सांगितलं की या अटीमध्ये शिथिलता येईल आणि उद्याच्याला ही अट आहे ती नक्की त्या ठिकाणी काय करणार आहेत, रद्द करण्यास. सविस्तर त्या ठिकाणी माननीय उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी लाडली बहीण योजनेसंदर्भात फोर व्हीलरची अट कशी रद्द करता येईल काय सांगितले, शेवटपर्यंत व्हिडिओमध्ये पहा. सर्वजण व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. स्वतः अजितदादा काय म्हणतात हे सविस्तर संपूर्ण या व्हिडिओमध्ये पहा.
पहिल्यांदा तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
मिशन महाराष्ट्र जरा बाजूला. हा,
तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद, खूप खूप आभारी आहे, खूप खूप आभारी आहे.
माझं नाव ऐश्वर्या योगेश बेलोटे. मी पारनेर तालुक्यात देवी भोरे गावात सी आर पी उमेद अभियानातर्फे काम करते. तर आम्हाला हा फॉर्म भरताना असा प्रॉब्लेम येतोय की महिलांना म्हणजे नावावर जमीन वगैरे नाहीये, त्यांचं बी पी एल म्हणजे आपलं पिवळं रेशन कार्डमध्ये नाव पण आहे, पण त्यांनी घरच्यांनी म्हणजे लोनवरती गाडी घेतलेली आहे फोर व्हीलर.
म्हणजे अंगणवाडी का हो?
तर ते विचारतात आम्हाला तर आमचं म्हणजे पिवळं रेशन कार्डमध्ये नाव आहे सगळं आहे, पण आमच्याकडे गाडी आहे. तर मग
गाडी कुणी घेतली?
आ? मग घरच्यांनी म्हणजे मिस्टरांनी म्हणा किंवा सासऱ्यांनी अशी गाडी घेतली.
गाडी कुणी घेतली? मिस्टर आणि सासरे काय करतात? त्यांना उत्पन्नाचं साधन काय?
आपलं मजुरीच.
मोलमजुरी.
हो.
आणि मग गाडी घेताना मॉर्गेज काय दिलंय?
त्यांनी म्हणजे असं आपले जे मजुरीत आपण पैसे कमवतो ना ते साचूनच गाडी घेतली आणि हे करताना घर वगैरे असं किंवा दागिने असे गहाण ठेवून त्यांनी हे घेतले, लोन काढले.
नाही, तुझं आता पहिल्यांदाच एक आमच्या लक्षात आलंय की पिवळं आणि तांबडं रेशन कार्ड असताना असणाऱ्या एकंदरीत परिस्थितीतनं काटकसरीनं संसार करून लोन काढून गाडी घेतलेली आहे. त्याच्याबद्दल आम्हाला जसं सुरुवातीला आम्ही योजना जाहीर केल्या आणि नंतर त्याच्यात काही बदल दुसऱ्या तिसऱ्या दिवशी केले, साठचं वय पासष्ट केलं, आणखीन काही काही त्याच्यामध्ये केलं, सुरळीतपणा त्याच्यामध्ये यावा म्हणून, सोपं सोपं तुम्हाला सोपं व्हावं म्हणून मी काय करतो, याची नोंद विकास पाटील घ्या, आम्ही ती कमिटी आहे त्याच्यामध्ये बसतो आणि त्याच्यातनं मार्ग काढू, आम्ही काढू मार्ग. हा ताईंना द्या मागे.
धन्यवाद. मागे त्या ताई आहेत बघा उजव्या कक्षात.
धन्यवाद.
धन्यवाद. माईक पास ऑन करा प्लीज पटकन मधून.
अजितदादा पवार यांनी चारचाकी गाडी अर्थात फोर व्हीलर ही अट रद्द करण्यासंदर्भात एक सकारात्मक तसंच या बाजूचा विचार करून नक्की ही अट रद्द केली जाईल असं सांगितलं. त्यामुळे फोर व्हीलरवाले चिंता करू नका. ज्या माता भगिनी आहेत ज्यांच्या नावावर किंवा ज्यांच्या नवऱ्याच्या नावावर, पतीच्या नावावर किंवा कुटुंबातील सदस्याच्या नावावर फोर व्हीलर आहे तर त्यांची ही फोर व्हीलर जी अट आहे तर ती नक्की रद्द होईल. एक त्यांनासुद्धा दोन चार दिवसांनी सर्वांना फॉर्म भरता येईल. अधिकृतपणे एक अधिकृतपणे एक प्रसिद्धीपत्रक निघेल आणि त्या ठिकाणी फोर व्हीलरची जी अट आहे ती रद्द करण्यात येईल. व्हिडिओला सर्वजण लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या सर्व मंडळी ज्या आहेत त्यांच्याकडे फोर व्हीलर त्यांना शेअर करा. Thank you.